भिवंडी तालुक्यातील येवई नाका या परिसरामध्ये परफ्यूमच्या गोदामाला आग लागलेली होती, मात्र ती आग अजूनही धुमसत आहे. जवळपास नऊ तास उलटून झालेले आहेत, मात्र अजूनही ही आग धुमसत आहे. आपण बघू शकतो धुराचे लोड जे आहे ते अजूनही या ठिकाणी सुरू आहे आणि हे धुराचे लोड जे आहे ते फार दूरवरून पाहता येत आहे. आपण जर या ठिकाणी बघितलं तर आगीचे जे रौद्र रूप आहे ते आज आपल्याला या ठिकाणी अजूनही पाहता येतोय. विशेषतः संपूर्ण जे पत्रे आहेत ते या ठिकाणी पडलेले होते आणि या आगीच्या भक्षस्थानी जवळपास चार ते पाच गोदामं जी आहेत ती या ठिकाणी सापडलेली आहेत आणि त्यामुळे संपूर्ण गोदाम जो आहे तो या ठिकाणी जळून खाक झालेला आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात परफ्यूम होते आणि परफ्यूमचा साठा मोठ्या प्रमाणात होता आणि तो या ठिकाणी जळताना आपल्याला दिसतोय. आणि त्यासोबतच या ठिकाणी आपण जर बघितलं तर कॉस्मेटिक साहित्य असतील, प्लास्टिकचे वस्तू असतील आणि इतर काही साहित्य असतील, हे सर्व साहित्य जे आहे ते या ठिकाणी होते आणि त्यामुळे हे सर्व साहित्य असताना या ठिकाणी अचानकपणे ही आग लागली. आगीचं कारण अजूनपर्यंत समजू शकलेलं नाहीये, मात्र पहाटे चारच्या सुमारास लागलेली ही आग अजूनही या ठिकाणी धुमसत आहे. जवळपास नऊ तास उलटून गेलेले आहेत, मात्र या आगीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन दलाचे जे जवान आहेत ते सरतीने प्रयत्न करताना दिसत आहेत, मात्र या आगीवरती नियंत्रण मिळवण्यात अजूनही यश आलेलं नाहीये. जे पत्रा या ठिकाणी पडलेला आहे त्या पत्र्यावर थेट पाणी जातोय. ज्या ठिकाणी आग धुमसते आहे त्या ठिकाणी आग पाणी पोहोचत नाहीये, त्यामुळे या आगीवरती नियंत्रण मिळवण्यात कुठेतरी अडचण निर्माण होतीये. खरं तर या आगीवरती कधीपर्यंत नियंत्रण मिळवण्यात येईल हे अजूनही सांगता येत नाहीये. मात्र परफ्यूमचा जो गोदाम होता त्या गोदाममध्ये जो मोठा साठा ठेवण्यात आलेला होता तो साठा अजूनही विझलेला नाहीये. खरं तर या ठिकाणी अग्निशमन दलाच्या जवानांनी आजूबाजूचा संपूर्ण परिसर जो आहे तो कंट्रोल केलेला आहे, मात्र आता मध्येच या ठिकाणी गोदामाच्या मध्येच या ठिकाणी आग धुमसत आहे. हा संपूर्ण गोदाम पट्टा आहे, त्यामुळे आजूबाजूच्या गोदामाला आता आग लागणार नाहीये याची खात्री झालेली आहे. मात्र या आगीवरती पूर्णपणे नियंत्रण कधी पर्यंत मिळवण्यात येतो हे या ठिकाणी पाहणं गरजेचं आहे. मात्र या आगीमध्ये मोठ्या प्रमाणात जे आहे ते पर परफ्यूम होता आणि जवळपास या गोदामामध्ये सात ते आठ कंपन्यांच्या गोदामं होती ती या ठिकाणी जळून खाक झालेली आहेत. अनिल वर्मा, एबीपी माझा, भिवंडी.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.